भोरमध्ये असा आत्ता मुसळधार पाऊस चालू आहे. त्यामध्ये भोरमधल्या काही जुन्या वास्तू, जुन्या इमारती आपल्याला पाहायला मिळतात. खूपच सुंदर असं वातावरण, मनमोहक असे दृश्य, मुसळधार पाऊस आणि रम्य सकाळ. खरं तर निसर्गानं सगळेच ऋतू खूपच मनमोहक पद्धतीचे दिलेले आहेत. उगाच आपण उन्हाळ्याचा त्रागा करण्यात अर्थ नाही, कारण उन्हाळ्याचं स्वतःचं एक सौंदर्य आहे. परंतु या पावसाळ्याचा सुद्धा बऱ्याच लोकांना कंटाळा वाटतो. खरं तर आपण पावसाळा, हिवाळा, उन्हाळा या तीनही ऋतूंचा आनंद घेतला पाहिजे. आता आपण भोरमध्ये आज दिनांक पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मुसळधार अशा पावसामध्ये भोर दर्शन करत आहोत. अशी जुनी ठेवण असलेली घरं आज देखील एक प्रकारचा ओलावा, एक प्रकारची आपुलकी, एक प्रकारच्या मायेची ऊब याची प्रचिती आणून देतात.
चला, यानंतर आपण जाऊया नागोबाळीकडे.